नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर ज्या मैदानात जातोय त्या मैदानात मित्रांनो गुलाल घेतोय. चांगल्या अशा फॉर्ममध्ये नेहमीप्रमाणेच आहे बकासूर. आणि बकासूर प्रेमींना आतुरता असतेच की बकासूर आता कोणत्या मैदानात पळणार. तर मित्रांनो, बकासूर आता येणाऱ्या 5 तारखेच्या मैदानात आपला पळताना दिसणार आहे. नक्की कोणतं मैदान ते बघूया. मित्रांनो, आतासुद्धा चोराड्याच्या मैदानामध्ये मला वाटतं अजूनपर्यंत बकासूरने 6 वेळा पळला आहे, 6 वेळा गुलाल घेतला आहे. हा विक्रम आहे बकासूरच्या नावावरती. आत्ता आपला मित्रांनो 5 तारखेला आपला बकासूर दिसणार आहे वनश्री केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान. MM नाना यांच्या वाढदिवसानिमित्त मित्रांनो मैदान संपन्न होणार आहे, पेठनाका, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. तर मित्रांनो, या मैदानात बकासूरचा पायरा कोण असू शकतो? तर मित्रांनो, आपण जर बघायला गेलो तर MM नाना पेठ यांचा मित्रांनो राजा, जो टॉपचा नंदी आहे, राजा आणि बकासूर कदाचित हा सुद्धा मित्रांनो पायरा आपला पळताना दिसू शकतो. तुफान असं स्पीड लागेल या सुद्धा गाडीला. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, या मैदानात बकासूर नक्कीच येईल आणि संभवित पायरा त्याचा राजा असू शकतो.